महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
काय आहे?
एकवीस तारखेला भारतीय जनता पक्षाचं पाच हजार पदाधिकाऱ्याचं अधिवेशन पुणे येथे आहे. माननीय अमितभाई शहा, नितीन गडकरीजी, राज्याचे सर्व केंद्रीय मंत्री, केंद्रीय पदाधिकारी देवेंद्रजी आणि या अधिवेशनात असणार आहोत. या अधिवेशनामध्ये संवाद यात्रा याची रूपरेषा आम्ही जाहीर करणार आहोत. राज्यातले एकोणीस नेते केंद्र आणि राज्यातले दोन किंवा तीन लोकसभेत संवाद यात्रा काढणार आहेत. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये ही संवाद यात्रा होणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये, नगरपालिका महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये यात्रा फिरणार आहे. मोदींचं तिसरं सरकार आणि महाराष्ट्रातल्या सरकारने, महायुतीच्या सरकारने जे बजेट दिलं आहे, लाडली बहिणा असेल, शेतकऱ्यांना वीज बिल माफ असेल, तीन सिलेंडर माफ असेल मध्यमवर्गीय मागासवर्गीय गरीब माणसांना, या सर्व बजेटच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या माणसाचा जे त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केला आहे त्या प्रयत्नाला आम्ही शेवटपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेवटी आमच्या संघटनेचं काम आहे की सरकारने घेतलेलं जे निर्णय आहेत जनसामान्याकरता, शेतकरी शेतमजुराकरता, युवकांकरता, महिला बहिणीकरता जे निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवून समाजाला घेतलेल्या निर्णयाचा लाभ झाला पाहिजे. समाजामधला कुठलाही घटक केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेतनं वंचित राहू नये याकरता ही संवाद यात्रा आहे. आणि संवाद यात्रेचा समारोप हा त्या त्या विधानसभेत होणार आहे, त्या त्या विधानसभेची यात्रा असणार आहे आणि मोठी यात्रा ही पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही योजना तयार करतो आहे, ती यात्रा वेगळी होईल.